बारामतीमध्ये खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकाच मंचावर आले. यावेळी सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना नमस्कार करणं टाळलं. सुळेंनी क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांना नमस्कार केला, पण पाठोपाठ येणाऱ्या अजित पवारांना नमस्कार करणं टाळलं. बारामतीमध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं आणि याच निमित्तानं सुप्रिया सुळे आणि अजित पवार एका मंचावर आले. या कार्यक्रमातील बैठक व्यवस्थेमध्ये सुप्रिया सुळे आणि अजितदादांमध्ये दोन खुर्च्यांचं अंतर दिसत होतं. तर pankajamunde, प्रीतम मुंडे, महाजन, श्रीकांत शिंदे यांच्यासोबत माझे कौटुंबिक संबंध आहेत असा उल्लेख करताना अजित पवारांनी सुप्रिया सुळेंचा उल्लेख मात्र केला नाही. यावरती प्रतिक्रिया देत असताना मी नाराज नाही, तुम्ही दादांना विचारा अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. तर बारामतीमधला हा प्रसंग जेव्हा एका कार्यक्रमादरम्यान सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे समोरासमोर आले, मात्र यावेळेला सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांना नमस्कार करणं टाळलं. तर अजित पवारांनी सुद्धा यावेळच्या संबोधनादरम्यान सुप्रिया सुळे यांचा उल्लेख करणं टाळलं.
ॲडव्होकेट माणिकराव कोकाटेजी, आमच्या भगिनी पशुसंवर्धन पर्यावरण खात्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे, लोकसभा सदस्य सुप्रिया सुळे, राज्यसभा.
ते तुम्ही त्यांना विचारा.
तुम्ही नाराज, त्याबद्दल नाराजी व्यक्त करता?
नाही नाही, अजिबात नाही. ते आता सरकारचा कार्यक्रम आहे, मी विरोधी पक्षात आहे.